भाजपा आध्यात्मिक आघाडीचे जिल्हा संयोजक तथा माहूरचे योगी परमपूज्य श्यामभारती उपाख्य धनेश्वर भारती महाराज यांचा अभिष्टचिंतन सोहळा केरोळी येथील परमानंद आश्रमात उत्साहात संपन्न झाला.
नारद मुनि सब गाय राते सयाने पर्वती चिंतन पूजन केला सुकृत करतील जन्मांतर. जय जय ओम अनुसार.
आमदार भीमराव केराम, उमरखेडचे आमदार नामदेव ससाने, भाजपा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार रामराव वडकुते, माजी आमदार राजेंद्र नजरधने, रामदास पाटील सुखटणकर, भाजपा जिल्हाध्यक्ष नितीन भुतडा, कृष्णा देशमुख, ज्येष्ठ नेते धरमसिंह राठोड, ज्योतिबा खराटे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, भाजपचे माहूर शहराध्यक्ष सागर महामुने इत्यादी अभिष्टचिंतनानिमित्त परमपूज्य श्यामभाऊ भारती महाराज यांच्या दीर्घायुष्याची व मनोकामना पूर्ण होण्याची प्रार्थना केली. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी संगमेश्वर मठाचे पठाधिपती परमपूज्य ईश्वर भारती महाराज हे होते. प्रास्ताविक सूत्रसंचालन नंदकुमार जोशी यांनी केले, तर संदीप बोरगडे यांनी आभार मानले. यावेळी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी पार पडलेल्या रक्तदान शिबिरात एकशे सत्तावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. संजय गोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.